श्री स्वामी समर्थ महाराजांच्या 'मठात' जाऊन दर्शन घेण्याचे दिव्य फायदे आणि महत्त्व. स्वामींचा मठ म्हणजे साधे घर नसते. तिथे वर्षानुवर्ष लाखो भक्तांनी केलेले नामस्मरण, अभिषेक आणि आरतींचे सूर यामुळे त्या वास्तूतील अणुरेणू भारलेला असतो. भिंती, खांब आणि जमीन यांमध्ये प्रचंड सकारात्मक ऊर्जा साठलेली असते. जेव्हा तुम्ही मठाच्या पायरीला स्पर्श करून आत प्रवेश करता, तेव्हा ती साठलेली ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करते. बॅटरी डिस्चार्ज झाल्यावर जशी चार्जिंगला लावावी लागते, तसेच संसाराच्या त्रासाने थकलेल्या मनाला आणि शरीराला चार्ज करण्यासाठी मठात जाणे आवश्यक असते. तिथे गेल्यावर मिळणारा उत्साह आणि ताजेपणा घरात बसून मिळत नाही, कारण ती जागाच जागृत असते. घरात स्वामींना फोटोत पाहणे आणि मठात जाऊन मूर्तीकडे किंवा पादुकांकडे पाहणे यात फरक आहे. मठातील मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली असते. तिथे स्वामींचे अस्तित्व असते. जेव्हा तुम्ही मूर्तीसमोर उभे राहून त्यांच्या डोळ्यात पाहता, तेव्हा एक दृष्टीभेट होते. असे मानले जाते की जेव्हा भक्त स्वामींकडे पाहतो आणि स्वामींची दृष्टी भक्तावर पडते, तेव्हा भक्ताची अनेक पापे आणि संकटे केवळ त्या एका नजरेने नष्ट होतात. ती मूर्ती आपल्याशी बोलते असा भास होतो. तुमच्या मनातील दुःख सांगण्यासाठी शब्दांची गरज उरत नाही. त्या मूर्तीच्या डोळ्यांतील करुणा पाहूनच अर्धे दुःख नाहीसे होते. मठात गेल्यावर एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते. तिथे राजा आणि रंक, श्रीमंत आणि गरीब, मालक आणि नोकर एकाच रांगेत उभे असतात. तिथे कुणाचे पद किंवा पैसा चालत नाही. तिथे फक्त भाव चालतो. जेव्हा एखादा श्रीमंत माणूस गरीब माणसाच्या बाजूला बसून आरती म्हणतो किंवा जमिनीवर डोकं टेकवतो, तेव्हा त्याच्या मनातील अहंकार गळून पडतो. स्वामींच्या दरबारात आपण सर्व समान आहोत, कोणीही मोठा नाही, ही जाणीव मठातच होते. हा सामाजिक अहंकार कमी करण्यासाठी आणि मनाला जमिनीवर आणण्यासाठी मठात जाणे हा सर्वोत्तम उपाय आहे. तिथे फक्त भक्त ही एकच जात असते. घरात पूजा करताना टीव्हीचा आवाज, कुकरची शिट्टी किंवा मोबाईलची रिंगटोन यामुळे मन एकाग्र होत नाही. पण मठातील वातावरण असे असते की तिथे गेल्यावर बाहेरच्या जगाचा विसर पडतो. अगरबत्तीचा सुवास, घंटानाद आणि सामुदायिक नामजप यामुळे मन आपोआप शांत आणि एकाग्र होते. मठात काही क्षण डोळे मिटून बसल्यावर जी विचारशून्यता अनुभवायला मिळते, ती ध्यानधारणेची सर्वोच्च अवस्था आहे. तिथे मनातील व्यर्थ विचारांचे वादळ शमते आणि फक्त स्वामींच्या नामाचा नाद उरतो.
ही मानसिक शांतता मिळवण्यासाठी मठाची वारी करणे गरजेचे आहे. विज्ञानानुसार जेव्हा अनेक लोक एकाच वेळी, एकाच लयीत आणि एकाच भावनेने प्रार्थना करतात, तेव्हा त्यातून निर्माण होणारी ऊर्जा कित्येक पटीने जास्त शक्तिशाली असते. मठात जेव्हा शेकडो भक्त एकत्र श्री स्वामी समर्थ असा जयघोष करतात किंवा आरती म्हणतात, तेव्हा त्या सामूहिक आवाजाने एक प्रचंड ऊर्जेचा झोत तयार होतो. हा झोत तुमच्या वैयक्तिक समस्यांवर तोडगा काढण्यास मदत करतो. एकट्याने लावलेल्या दिव्यापेक्षा हजारो दिव्यांचा प्रकाश जास्त असतो. तसेच मठातील सामूहिक प्रार्थनेचा परिणाम तुमच्या नशिबावर लवकर आणि प्रभावीपणे होतो. अनेकदा आपल्या मनात खूप गोंधळ असतो, काय निर्णय घ्यावा कळत नाही. अशा वेळी मठात जाऊन शांत एका कोपऱ्यात बसावे. अनेक भक्तांचा असा अनुभव आहे की तिथे बसल्यावर अचानक मनात एखादा विचार येतो आणि प्रश्नाचे उत्तर मिळते, किंवा बाजूला दोन अनोळखी माणसे बोलत असतात आणि त्यांच्या बोलण्यातून तुम्हाला तुमच्या समस्येवरचा उपाय ऐकू येतो. स्वामी मठात अशा माध्यमातून भक्तांशी संवाद साधतात. मठ हे समस्या निवारण केंद्र आहे. तिथे समस्या घेऊन गेलेला माणूस कधीच रिकाम्या हाताने किंवा गोंधळलेल्या मनाने परत येत नाही. त्याला दिशा मिळतेच. मठात मिळणारा प्रसाद हा हॉटेलमधील जेवण किंवा घरातील नाश्ता नसतो. स्वामींना नैवेद्य दाखवल्यावर त्या अन्नाचे गुणधर्म बदलतात, ते ब्रह्मरूप होते. मठातील तीर्थ आणि प्रसादाचा एक कण सुद्धा औषधासारखा काम करतो. अनेक असाध्य रोग्यांचे रोग केवळ मठातील अंगारा, उदी आणि तीर्थ घेतल्याने बरे झाल्याची उदाहरणे आहेत. मठात गेल्यावर हा प्रसाद ग्रहण करण्याचे भाग्य लाभते. हे अन्न पोट भरण्यासाठी नसते, तर ते आत्म्याला तृप्त करण्यासाठी असते. त्या प्रसादात स्वामींचा आशीर्वाद मिसळलेला असतो, जो तुमच्या शरीरातील व्याधी आणि मनातील आधी दोन्ही दूर करतो. घरात आपण आपल्या कुटुंबाची सेवा करतो, पण ती मोह आणि कर्तव्य म्हणून करतो. मठात निस्वार्थ सेवा करण्याची संधी मिळते. तिथे गेल्यावर मठाचा परिसर झाडणे, भक्तांना पाणी देणे, चपलांची व्यवस्था पाहणे किंवा प्रसादाच्या पंक्तीत वाढणे यांसारखी छोटी कामे करण्यात जो आनंद आहे तो कशातच नाही. जेव्हा तुम्ही स्वतःचा मोठेपणा विसरून मठाची फरशी पुसता, तेव्हा तुम्ही तुमचे नशीबही पुसून लख्ख करत असता.
सेवा हीच श्रेष्ठ भक्ती हे मठात गेल्यावरच आचरणात आणता येते. ही सेवा तुम्हाला स्वामींच्या अधिक जवळ नेते. आपण आठवडाभर जगात वावरताना अपमान, ताण, भीती आणि नकारात्मकता गोळा करत असतो. हे मानसिक विष बाहेर काढण्याची जागा म्हणजे स्वामींचा मठ. जेव्हा तुम्ही मठाच्या पायरीवर डोके टेकवता, तेव्हा तुम्ही तुमचे सर्व ओझं तिथेच उतरवून ठेवता. रडून मन मोकळे करण्यासाठी यापेक्षा सुरक्षित जागा दुसरी नाही. तिथे तुम्हाला कोणी हसणार नाही. मठातून बाहेर पडताना तुम्हाला जाणवेल की तुमचे खांदे हलके झाले आहेत आणि मन प्रसन्न झाले आहे. हे एक स्पिरिच्युअल डिटॉक्स सेंटर आहे, जिथे मनाची स्वच्छता होऊन पुन्हा लढण्याचे बळ मिळते. मठात गेल्यावर आपल्याला असे अनेक भक्त भेटतात, ज्यांचे दुःख आपल्यापेक्षा कितीतरी मोठे असते, तरीही ते हसतमुखाने सेवा करत असतात. कोणाचे पाय नाहीत, कोणाला डोळे नाहीत, तरीही त्यांची श्रद्धा अढळ असते. अशा लोकांना पाहून आपल्याला आपल्या दुःखाचा विसर पडतो आणि माझे दुःख किती लहान आहे याची जाणीव होते. इतरांच्या श्रद्धेकडे पाहून आपली श्रद्धा अधिक पक्की होते. मठातील हा सत्संग आपल्याला जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन देतो. तिथे रडणारी माणसे नाही, तर संकटावर मात करून जगणारी माणसे पाहायला मिळतात. असे म्हणतात की जेव्हा भक्त स्वामींच्या दर्शनाला मठात जातो, तेव्हा स्वामींना खूप आनंद होतो आणि जेव्हा तो भक्त दर्शनावरून आपल्या घरी परततो, तेव्हा स्वामी त्याला सोडायला त्याच्या घरापर्यंत येतात. मठात जाऊन आल्यावर कित्येक दिवस घरात एक वेगळीच शांतता आणि पावित्र्य जाणवते, कारण स्वामींची स्पंदने भक्ताच्या कपड्यांवाटे आणि विचारांवाटे त्याच्या घरात प्रवेश करतात. मठातील वातावरण आपण आपल्यासोबत घेऊन येतो. त्यामुळे महिन्यातून किंवा आठवड्यातून एकदा तरी या पवित्र लहरी घरी आणण्यासाठी मठात जाणे आवश्यक असते. मठात गेल्यावरच आपण स्वामींच्या समोर जमिनीवर पूर्ण झोपून साष्टांग नमस्कार घालतो. घरात जागेअभावी किंवा संकोचामुळे हे नेहमी शक्य होत नाही. साष्टांग नमस्कार म्हणजे स्वामी, माझे शरीर, मन, बुद्धी आणि अहंकार हे सर्व मी तुमच्या चरणी अर्पण केले आहे, हा भाव. या आसनामुळे शरीरातील सर्व चक्रांना पृथ्वीचे आणि मठातील ऊर्जेचे आकर्षण होते. जेव्हा तुमचे पोट, छाती आणि कपाळ मठाच्या जमिनीला लागते, तेव्हा तुम्ही पूर्णपणे शरण जाता. ही शरणागतीची सर्वोच्च कृती फक्त मठातच पूर्णत्वास जाते आणि तीच स्वामींना सर्वात जास्त प्रिय आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.